नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. नाशिकमधील एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना संभाजी भिडे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलं. त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले की सर्व धर्म समभाव किंवा एकात्मता ह्या ज्या गोष्टी आहेत नपुसक व नीचपणा आहे, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर जे वातावरण मोठ्या प्रमाणात तापलं, सर्व ठिकाणी त्यांच्यावरती टीका टिप्पणी करण्यात आली. परंतु त्यानंतर देखील त्यांच्या या वक्तव्याबद्दल ज्या अनेक ठिकाणावरून वेगवेगळ्या मागण्या देखील करण्यात येत आहे. भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव असणारे अशोक कांबळे यांनी देखील या प्रकरणाची दखल घेत त्यांनी देखील त्या ठिकाणी एक वक्तव्य केलेलं आहे. त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी थेट त्या ठिकाणी सांगितलं, अशोक कांबळे म्हणाले की या ठिकाणी भारत देशाला विरोध करणं किंवा भारताच्या तिरंग्याला विरोध करणं, भारताच्या संविधानाला विरोध करणं किंवा महाराष्ट्राची सामाजिक एकात्मता बिघडवणं हा देखील मोठा देशद्रोहाचा गुन्हा आहे आणि अशा लोकांचं एन्काउंटर केलं पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य भीम आर्मीच्या अशोक कांबळे यांनी केले. आणि त्याचसोबत त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी भिडे जे आहेत आपल्या वक्तव्यामुळे, आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत असतात. संभाजी भिडे यांनी त्या ठिकाणी बोलत असताना नाशिकमध्ये एक सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेमध्ये बोलत असताना त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे जे आहे त्या ठिकाणी वातावरण मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. त्यांनी जे आहे त्या ठिकाणी बोलत असताना सामाजिक एकात्मता किंवा एकत्र राहणं ह्या गोष्टी ज्या करतात ते नीचपणा किंवा नपुसकपणा आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलं. ही विचारसरणी नपुसकपणाची आहे असं त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. त्यांच्या त्या वक्तव्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या अनेक संविधानप्रेमी व त्यासोबत सामाजिक एकात्मता मानणाऱ्या लोकांच्या भावनांना ठेस पोहोचली आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी अनेक जणांनी ज्या आहे प्रतिक्रिया दिलेल्या आहे. सोशल मीडियावरती देखील अनेक जण वक्तव्य व्यक्त झालेत किंवा अनेक जणांनी त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात पोस्ट कमेंट वगैरे केलेले आहेत. परंतु हे संपूर्ण प्रकरण भीम आर्मीकडे गेल्यानंतर भीम आर्मीने देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निषेध नोंदवत अशोक कांबळे यांनी लवकरात लवकर सरकारने याकडे लक्ष घालून संभाजी भिडे यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी केली आणि त्याचसोबत भारताच्या झेंड्याला व त्यासोबत भारतीय संविधानाला विरोध करणाऱ्या व महाराष्ट्राची सामाजिक एकात्मता बिघडवू पाहणाऱ्या लोकांचं थेट एन्काउंटर करा अशा प्रकारची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. तरी तुम्हाला त्यांच्या मागणीबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.